पाहायला मिळाली जर्सी क्रमांक दहा कडून. क्रमांक दहा ज्यांनी पहिल्या चढाईवर दोडकुले संघावर घणाघाती हल्ला केला आणि यशस्वी चढाई आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. सुंदर सुरुवात, चढाईचा जादूगार हनुमान झोत घेण्यामध्ये माहीर असणारा हा चढाई पट्टू. दहा संघाचा उंच बुडत चढाई पट्टू वारंवार चढाई करतोय.
दुसरा कोणच नाही.
उसरोली संघाचा आधार स्तंभ ज्याच्या पायामध्ये धुमचक्री वादळ असा जर्सी क्रमांक दहा दोडकुले संघाचा उंच पुरा खेळाडू या ठिकाणी मैदानावर पाहायला मिळतोय. चार क्षेत्ररक्षण असताना जर्सी क्रमांक दहा चढाई करणार दोडकुलेच्या प्रांगणात.
अरे लावाय पाहिजे आता. पहिले कव्हरला गेले तर.
पुन्हा एकदा कबड्डीचा दांडगा अनुभव ज्यांच्या खांद्यावर असणारा असा उंच पुरा जुना जाणता खेळाडू. धारदार चढाया या ठिकाणी या चढाई पट्ट पट्टूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक दहा हल्ला सर्व संघांवर केलाय. असा जबरदस्त खेळाडू खरोखर चतुर आणि चला चढाई पट्टू दोडकुले संघाकडून आपल्याला पाहायला मिळालाय.
भाव भाईला बोला, अरे काय भाई थांबला.
जर्सी क्रमांक दहाच्या माध्यमातून राज दोडकुले संघाच्या प्रांगणात.
तसं बोलास तर आपल्याकडं पोरं तयार चांगले होतात हो. एक एक दोन दोन प्रत्येक ह्याच्यातनं बोल नाही आपल्या साईडला.
सुंदर अप्रतिम वाढून दोडकुले संघाचा
बोलणार तो आहे का नाही?
रोजित माली, ओंकार
काय?
आहे तो आहेच बोलणार ते, पण ते आता आपल्या संघात खेळतात ना ते रोजित आणि तो
मेस्त्री. अर्थातच भैरवनाथ मजगाव विरुद्ध वादल खारीकवाडा सेमीफायनलचा पहिला सामना आणि पहिला पुकार.
हा.
इकडले पंचवीस सामने खेळलेच नाही हो.
भैरवनाथ मध्ये कोच एका संघाला या ठिकाणी मिळालेले आहेत, हे बाकी विसरू नका मित्रांनो.
त्याला का त्याचे सामने होतात, त्याला काय घेणं देणं तिकडल्या सामन्याशी? तुम्ही खेळाय पाहिजे मस्त
त्याला ते खारंबोल नडलेलं त्या त्या बोला.
तो पण नडलाय त्यांना.
हा.
खारीकवाडा संघाकडे तर आपल्याला बघाय बोलायलाच नको. क्षणा क्षणाला कान मंत्र देतात ते म्हणजे सुदर्शन भनगे
सा सानगोटीला गेलो तेव्हा त्याने सांगितलं आम्हाला.
हम्म?
आणि धोंडू दादा असे बलाढ्य कोच आपल्याला पाहायला मिळते.
सानगोटीला आम्ही गेलो ना, सानगोटीला बघायला, तेव्हा हा तिथं होता का नाही.
हो हा.
हा.
सुंदर बोनसचा अटेम्प्ट या ठिकाणी केलाय, परंतु त्या संघामध्ये अतिशय स्ट्रॉंग आहे. क्षेत्ररक्षणाच्या जोरावर मगाचा सामना उसरोली संघानं शेवटच्या क्षणाला निर्णायक क्षणाला विजय मिळवून आता त्यांनी सेमीफायनल मध्ये प्रवेश केलाय.
बाबा असा राहतो ना, असा असा राहतो ना.
जर्सी क्रमांक दहा. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त देऊ नका, कारण की लोक ढासळलेल्या घराची विट सुद्धा सोडत नाही. तरी विजय आणि हारलो तरी विजय.
बाबा असा
जय आणि विजय ज्याच्या तोंडामध्ये असेल त्याच्या पाठी निश्चित परमेश्वर पाठीशी उभा असतो.
त्याला बॅलन्स
खरोखर आज या ठिकाणी भैरवनाथ मजगाव वादल खडीकवाडा दोन्ही संघांना दुसरा पुकार. काय जबरदस्त क्षेत्ररक्षण आहे. राम नवगरकर आपलं कौतुक. संघ व्यवस्थापक
काय एंट्री फास्ट त्याचं पण
जर्सी क्रमांक दहा
होईल तर आताशी सुरुवात आहे त्याची.
राजगुंड चढाई करणार
असं काय पण चांगला आहे तो पण.
हा. ते काय अनुभवशिवाय माणूस खेळू शकत नाही ना.
दोडकुले संघाच्या प्रांगणात.
ओंकार सारखाच आहे तो पण.
आता बाकी अमित पाटील आपल्याला हनुमान जंप
डीपला जातोय तेवढा बाहेर येतोय,
हा.
घ्यावाच लागतील, कारण की बलाच पिछाडीवर आपला संघ या ठिकाणी दिसतो.
पॉईंट असो नसो.
आपल्याला या ठिकाणी घणाघात पुन्हा एकदा चढाईला गेलाय जर्सी क्रमांक सहा.
सुंदर टॅकल. मिनेश शिंदे मध्यरक्षक, जबरदस्त मध्यरक्षक या ठिकाणी म्हणता येईल. जय हनुमान संघ उसरोली, ज्या मध्यरक्षकांनी आतापर्यंत बक्षीस आपल्या संघाला बक्षीस पात्र करून कोणी दिलं असेल तर मी निलेशचं नाव निश्चित घेईन आणि नाम मात्र एक गुणाने. आता तुमच्या चाहत्याने सांगलाय की फॉरेन रिटर्न आहे निलेश. पुन्हा एकदा अमित पाटील चढाई करणार उसरोली संघाच्या प्रांगणात. रिकाम्या ते पाहतो आता अमित पाटील. बावीस पाच असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतोय. भैरवनाथ मजगाव वादल खाडीकवाडा आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. पहिली लढत सहजीवन दोडकुले जय हनुमान उसरोली अशी जबरदस्त लढत आपल्याला पाहायला मिळतोय आणि या लढतीमध्ये चढाई करतोय अमित पाटील.
तीन तालुके मसला.
अमित पाटीलला अमित पाटील चढाई करणार उसरोली संघाच्या प्रांगणात. सामना संपताना काही मिनिटं बाकी असताना प्रवेश करणार. भरभक्कम आघाडी या ठिकाणी स्कोअर बोर्डवर आपल्याला पाहायला मिळते, परंतु दोडकुले संघ माघार घेणार नाही. बाकी असताना भैरवनाथ मजगाव वादल खाडीकवाडा आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. तेजस माली मित्तोड विरुद्ध ओंकार मेस्त्री आपल्याला पाहायला मिळतील. यातून विजय होणारा संघ या आमदार चषकामध्ये दोडकुले संघाचा पारस मिटकरची चढाई किती गुणांची करतोय लढाई पारस मिटकर. जर्सी क्रमांक नऊ. सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतं.